नमस्कार, MH12 news मध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महाराष्ट्रातल्या 6 प्रमुख पार्टीज ज्या लोकसभेची इलेक्शन लढवत होत्या त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून लढवणारी एक प्रमुख राष्ट्रीय पक्ष हा मैदानात होता. त्या पक्षाचं नाव होतं आम आदमी पार्टी. त्यांचे नेते दिल्लीवरनं महाराष्ट्रात येऊन त्यांनी महाराष्ट्रातनं खासदार निवडून आणण्यासाठी अत्यंत मोलाची आणि महत्वाची भूमिका पार पाडली. मागच्या लोकसभेला एक छान आकडा या आम आदमी पार्टीने आपला लोकसभेत निवडून दिलेला होता. यंदाच्या लोकसभेत महाराष्ट्रात नसली तरी दिल्ली आणि पंजाब या दोन राज्यांमध्ये आम आदमी पार्टीने भारतीय जनता पक्षाला आणि एनडीएला महत्वपूर्ण लढत दिलेली आहे. त्यात दिल्लीतली त्यांची लढत ही खूप महत्वाची होती. arvind केजरीवाल हे जेलमध्ये असताना त्यांचं भारतीय जनता पार्टी विरुद्ध असलेलं जे युद्ध होतं ते त्यांच्या सगळ्या आम आदमी पार्टीच्या सगळ्या नेत्यांनी अगदी शतपणी चालू ठेवलेलं होतं. सुप्रीम कोर्टाने आम आदमी पार्टीला दिलासा दिला, arvind केजरीवाल बाहेर आले आणि त्यांनी त्याच्यात महाराष्ट्रात येऊन अनेक सभा घेतल्या आणि त्या गाजवल्या. त्यांचा परिणाम मतांमध्ये झाला. त्याचा परिणाम किती झाला हा येणाऱ्या 4 तारखेला होणाऱ्या निकालांमध्ये दिसून येईल. अशा अनेक प्रश्नांवर महाराष्ट्राला जाणून घ्यायचं आहे आणि त्याच्यासाठी म्हणून आज आपल्यासोबत आहेत महाराष्ट्रातले आम आदमी पार्टीचे प्रवक्ते मुकुंदजी किर्दत. नमस्ते सर.
नमस्कार.
आम्हाला तुमच्याकडनं हेच जाणून घ्यायचं आहे की युद्ध मोठं आहे आणि इंडिया आघाडीमध्ये आम आदमी पार्टी सामील झाली.
बरोबर.
त्यात महाराष्ट्रात एकही जागा इंडिया आघाडीने आम आदमी पार्टीला सोडली नाही, पण तरीही आम आदमी पार्टी व्यवस्थित सगळ्या इलेक्शन कॅम्पेनमध्ये अगदी पूर्ण उतरलेली होती.
हो.
आता निकाल काय लागेल? आम आदमी पार्टीचं महाराष्ट्रातली मतदारसंख्या किती आहे?
महाराष्ट्रातली आम आदमी पार्टीला मोठ्या प्रमाणावरती सपोर्ट आहे आणि ज्याला आपण एका अर्थाने सुप्त म्हणूया अशा पद्धतीचा खूप मोठा जनतेच्या मनामध्ये खूप आपविषयी आहे. आता प्रश्न असा झाला की गेल्या 10 वर्षांमध्ये तशी आम आदमी पार्टीने निवडणूक लढवली नाही. ज्या लोकल इलेक्शन लढवायच्या होत्या त्या पुढे पुढे जात राहिल्यामुळे ज्याला आपण आकडेवारी जी म्हणजे आकड्यांमध्ये जे स्वरूप दिसतं आपल्याला ते या इलेक्शनच न झाल्यामुळे किंवा त्या लढल्या गेल्या नसल्यामुळे तसं दिसत नाही. परंतु त्याचा जे आपण लक्षण म्हणू किंवा ज्या पद्धतीने आता या सगळ्या तुम्ही जर पाहिलं असेल तर लोकसभेच्या ज्या निवडणुका लढवल्या गेल्या मध्ये पुण्यामधल्या सर्व ठिकाणी असेल किंवा अगदी बारामती असेल, मावळ असेल, या सगळ्या भागांमध्ये आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते या सगळ्या याच्यामध्ये दिसतात.
हम्म.
नागपूरकडे पण दिसत होते, नाशिकमध्ये, आता हे सगळं मुंबईमध्ये म्हणू आपण, तर हे सगळं जे आहे ते काय आहे की त्याला आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते याच्यात सहभागी झालेच होते, पण मोठ्या प्रमाणावरती त्याला जनतेचा पण पाठिंबा होता.
हम्म.
म्हणजे तुम्ही जर मुंबईमधली arvind केजरीवालांची सभा जर पाहिली असेल तर त्याला जनतेचा म्हणजे समोर जे उपस्थित होते कार्यकर्ते त्यांचा जो प्रतिसाद होता तो पाहता तुम्हाला लक्षात येईल की आम आदमी पार्टीच्या विषयी किती आपुलकीची भावना आहे.
हम्म. प्रतिसाद छान होतो. बरोबर.
कारण त्याला तुम्हाला आपुलकीची भावनाच लागते. पक्षाच्या इतर कार्यकर्ते असले तरी त्यांना आम आदमी पार्टीविषयी करताना आदर आहे, आम आदमी पार्टी काहीतरी करताय असा विश्वास आहे, असं मोठ्या प्रमाणावर आहे.
हम्म.
आणि त्यामुळेच मुंबईमध्ये पण जी आकडेवारी येते आहे त्याच्यामध्ये जे बाहेरच्या राज्यातले सुद्धा जे तिथले मतदार आहेत त्या सगळ्यांचा पण यावेळेस पाठिंबा मिळवून देण्यामध्ये आम आदमी पार्टीचं मोठं योगदान असणार आहे.
हम्म. योगदान आहे. सध्याची जी लोकसभा चालू आहे, आम आदमी पार्टीचं साधारण प्रिडिक्शन काय आहे की दिल्लीमध्ये साधारण किती खासदार मिळतील आणि पंजाबचे आता दिल्लीनंतर दुसरं राज्य जे आम आदमी पार्टीच्या हातात आलेलं आहे, या दोन्हीकडे मिळून आम आदमी पार्टीला साधारण किती खासदार मिळतील?
आम आदमी पार्टी एकूण 22 जागी लढत आहे. <clears throat> त्यातले दिल्लीमधले जे 7 सीट आहेत त्यातले 4 सीट्स आम्ही लढवतोय, 3 काँग्रेस आमचा सहभागी, त्याच्यावर इंडिया आघाडीचा म्हणून आम्ही लढवतोय.
हम्म.
त्यामुळे दिल्लीमध्ये तर आमचा असा अंदाज आहे की 7च्या 7 सीट्स या aap आणि काँग्रेसच्या आघाडीला मिळतील. पंजाबमध्ये आम्ही मैत्रीपूर्ण लढत आहे आमची काँग्रेस आणि aap अशीच आहे आणि तिथे काही विरोधी पक्ष म्हणून ते भाजप काही अस्तित्वात नाही आहे, त्यामुळे त्या सीट्स तर इंडिया आघाडीला मिळतीलच मिळतील, त्याच्यातही काही अडचण नाही.
हम्म. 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 हम्म.
गुजरातमध्ये 2 सीट लढवतोय, त्यातली एक सीट आम्हाला अपेक्षित आहे.
हम्म.
त्यामुळे एकूण जर तुम्ही बघितलं तर आम आदमी पार्टी यावेळेस अतिशय चांगलं, म्हणजे ज्याला आपण म्हणू की उमेदवार उभे केलेले उमेदवार आणि निवडून आलेले उमेदवार यांची संख्याही हे प्रमाण खूप मोठं असेल. आणि निश्चितपणे आतापर्यंत आम्ही जिथे जिथे या पद्धतीने उमेदवार उभे केले तेव्हा ते पूर्ण विचारांतीच उभे केलेले आहेत आणि हे सगळं गणित पाहता आम आदमी पार्टीची संख्या, खासदारांची संख्या यावेळेस मोठी दिसेल.
तुम्हाला महाराष्ट्राच्या बाहेर प्रचाराला जाण्याचा योग आला का? म्हणजे पंजाबमध्ये किंवा दिल्लीमध्ये तुम्ही प्रचारासाठी महाराष्ट्रातून रसद गेली का?
नाही, दरवेळेस आतापर्यंत महाराष्ट्राचे कार्यकर्ते नेहमीच सहभागी झाले इतर ठिकाणी, गुजरात असेल, सुरत भागामध्ये किंवा गोव्यामध्ये इलेक्शनमध्ये सहभागी झाले. परंतु यावेळेस लोकसभेची इलेक्शन असल्यामुळे ती महाराष्ट्रात सुद्धा लढली जात होती आणि आम्हाला पक्षाकडनंही सांगण्यात आलं होतं, आम्ही कार्यकर्ते सुद्धा यांनी एका अर्थाने निस्वार्थीपणे ही जी लढाई आहे ही मोदी शहा यांना हटवायचं किंवा भाजपला सत्तेतून बाहेर ढकलायचं या एकमेव उद्देशाने ही लढाई लढली गेली. आणि त्यामुळे एका अर्थाने कुठलाही स्वार्थ याच्यामध्ये नसताना किंवा पक्षाचं काही याच्यामध्ये महाराष्ट्रात पक्षाला स्वतःला काही फायदा नसताना सुद्धा आम आदमी पार्टीचं जे केडर आहे, म्हणजे एका अर्थाने खाली आमची जी संघटन बांधणी ती अतिशय उत्तम बांधणी आहे. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याने त्याच्या त्याच्या लेवलला, म्हणजे अगदी पुण्यासारख्या विभागामध्ये जर बघितलं तर पुरंदरमध्ये, दौंडमध्ये आमचे कार्यकर्ते गावागावांमध्ये फिरत होते सुप्रियाताईंबरोबर. तर त्यामुळे त्या पद्धतीने कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे. या यंदाच्या निवडणुकीमध्ये फारसे कुठे प्रचाराला गेले नाहीत, फक्त काही कार्यकर्ते आमचे दिल्लीमध्ये गेले, म्हणजे महाराष्ट्रातली निवडणूक संपल्यानंतर मध्ये थोडा कालावधी होता, त्यामुळे काही कार्यकर्ते आमचे दिल्लीमध्ये बॅक ऑफिसला मदतीला गेलेले आहेत.
महाराष्ट्रात इंडिया आघाडीचे साधारण किती खासदार निवडून येतील असं प्रेडिक्शन आम आदमी पार्टीचं आहे? साधारण 48 पैकी किती जागा इंडिया आघाडी म्हणून तुम्ही निवडून येता?
आमचा अंदाज जो बाकीच्यांचा बरोबरचा आहे तसाच आहे, ती 35च्या पुढे या जागा येऊ शकतात आघाडीच्या. आणि एकूण जो रोष आहे तो रोष दोन्ही तिन्ही पद्धतीचा होता. एक तर मोदी सरकारचा करिश्मा हा खूप कमी झालेला आहे आणि त्यांचं आश्वासन किंवा त्यांची गॅरंटी सगळी पोकळ होती किंवा त्याच्यात काहीच नव्हतं. उलटपक्षी मोदी सरकारला किंवा त्यांच्या सगळ्या निवडणुकीच्या काळामध्ये त्यांना काँग्रेसच्या मॅनिफेस्टोवरती, जाहीरनाम्यावरती बोलायला लागलं.
बरोबर.
म्हणजे स्वतःचा जाहीरनामा, ते गॅरंटी विरंटी सगळे लोक विसरून गेले होते. त्यांच्या काँग्रेसच्या याच्यामध्ये काय आहे याच्यावर ही चर्चा गेली. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे जे एकूण महागाईचा चटका जो सामान्य माणसाला बसलाय याच्यामध्ये मोदी जी आश्वासनं देत होते त्याचा काही फारसा उपयोग नव्हता. म्हणजे त्यांची जी 80 कोटी लोकांना आम्ही रेशन देतो हे सांगणं हे पॉझिटिव्ह होतं, म्हणजे काय म्हणू आपण त्याला, चांगलं होतं का वाईट होतं, निगेटिव्ह होतं, हा खरा प्रश्न निर्माण झाला होता. कारण 80 कोटी लोकांना तुम्ही रेशनवरती ठेवत असाल तर ते या पद्धतीने कुठलेही स्वतःचं आर्थिक पोषण करण्यासाठी तयार नाही आहेत ती माणसं, किंवा त्या पद्धतीची त्यांची एकूण आर्थिक क्षमता नाही आहे, असं याचं लक्षण आहे.
बरोबर.
म्हणजे त्यामुळे एका अर्थाने आपण जे म्हणतो आहोत ना की आरोग्य सेवा, शिक्षण सेवा या सगळ्या डबघाईला आलेल्या आहेत आणि सामान्य माणसाला त्याच्यापर्यंत पोहोचताच येत नाही, या सुविधाच मिळत नाहीत. ही जी लक्षणं ती सगळी याच्यामध्ये आहेत की 80 कोटी माणसांना तुम्ही रेशन देत आहात. त्यामुळे एकूण आता जे बीजेपीचं जे धोरण होतं इलेक्शनच्या काळामध्ये त्यांचं धोरण फसतच गेलं, म्हणजे प्रचाराची त्यांची दिशा सुद्धा भरकटत गेली. सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी 400 पार म्हटलं, आश्वासनं काही देण्याचा प्रयत्न केला, त्या आश्वासनापासून त्यांना फिरून पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम काय, मंगळसूत्र काय, आमची म्हैस काय तुमची म्हैस घेऊन जातील अशा पद्धतीच्या विधानांपर्यंत शेवटी शेवटी त्यांना पार विरोधी पक्ष हा मुजरा करतो, या पद्धतीची भाषा मोदींना स्वतः वापरायला लागली आणि याच्यामध्ये त्यांचं अपयश आहे.
बरोबर.
आता दिल्लीमध्ये काय पंजाबमध्ये सुद्धा आता शेवटचा टप्पा चालू आहे प्रचाराचा, तेव्हा मोदी सरकार तिथे म्हणतंय की आमचं तिथे मेजॉरिटी आहे आम आदमी पार्टीची. असं असताना ते म्हणताय ते आम आदमी पार्टीचं सरकार पडणार आहे आणि भगवंत मान तुरुंगात जातील असं.
म्हणजे जसं महाराष्ट्रात पाडलं तसं ते तिथेही ऑपरेशन लोटस करायच्या.
त्यामुळे आमचं तर म्हणणं आहे की तिथे अमित शहानी काल म्हटल्यावरती arvind केजरीवालांनी पण म्हटलं की नासिर शहाला पंजाबी लोकांनी, शीख लोकांनी हाकलून दिलेलं होतं मागे जेव्हा कोहिनूर त्यांनी नेला तेव्हा, त्याच पद्धतीने.
हम्म हम्म
तर त्यामुळे अमित शहाच्या विरोधात तर हे भगतसिंगांचे जे वंशज आहेत ते काही त्यांना टिकू देणार नाहीत भाजपला.
हम्म.
त्यामुळे
साधारण भाजपच्या किती जागा लागतील अख्ख्या भारतात असं आम आदमी पार्टीचं साधारण हे आहे, म्हणजे
असा आम आदमी पार्टीचा असा स्वतःचा काही त्यांनी अंदाज काही व्यक्त केलेला नाहीये किंवा स्वतःचा सर्वे, देशभराचा सर्वे केला नाही, कारण आम्ही सगळीकडे लढवत नाही आहोत.
सर्वे नाहीये. हम्म.
परंतु आज जी आकडेवारी दिसते त्यामुळे एका अर्थाने इंडिया आघाडी निश्चितपणे सत्तेत येईल अशी आशा आहे.
हम्म. आता महाराष्ट्रातला विचार करता लोकसभेला जरी आपण आम आदमी पार्टीचे उमेदवार दिलेले नाही तरी येणाऱ्या 4 महिन्यात लगेचच विधानसभा येत आहे.
विधानसभा
तर विधानसभेसाठी आपली काय, कारण तयारी तर सगळी लागणारच, तर उमेदवार साधारण किती असतील, किती आहेत आपल्याकडे आता, की कारण काय सध्याचं राजकारण कुठल्या क्षणी पलटी मारेल काय सांगता येत नाही. तर आता आपल्याकडे विधानसभेला साधारण किती इच्छुक उमेदवार म्हणण्यापेक्षा किती उमेदवार आपण आम आदमीकडनं महाराष्ट्राच्या विधानसभेसाठी तयारी करता आहात किंवा काय तयारी केलेली आहे तशी?
याच्या बाबतीत निश्चितपणे 4 तारखेनंतर बोलता येईल, परंतु त्याच्या पूर्वी जर आपण बोलायचं जर म्हटलं तर म्हणजे आजच्या घडीला आपल्याला निश्चितपणे असं दिसतं की आम आदमी पार्टीला स्वतःचं एक अस्तित्व महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं आहे आणि त्यामुळे आम आदमी पार्टी सर्व जागा लढवेल, विधानसभेच्या सर्व जागा, आणि ज्या महानगरपालिकेच्या जर इलेक्शन त्याच्यानंतर लगेच लागल्या तर त्या ठिकाणी पण सर्वत्र आम आदमी पार्टी स्वतःच्या ताकदीवर या निवडणुका लढवेल. आजच्या घडीला आम आदमी पार्टी इंडिया आघाडीचे एक भाग आहे, पण महाविकास आघाडीच्या संदर्भामध्ये अजून ते असा विचार झालेला नाही आणि तो पुढच्या टप्प्यावरती श्रेष्ठींकडे होऊ शकतो.
हिस्सा आहे.
परंतु आम आदमी पार्टी ही स्वतःच्या ताकदीवर सर्व जागा लढवण्याच्या तयारीमध्ये आहे.
बर. आत्ताची जी पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघ जो जाहीर झाले त्याच्यासाठी काय आपले काही उमेदवारांनी तयार केले?
त्याच्यासाठी काही चर्चा चालू आहे. अर्थात कोकण आणि नाशिक हा विभाग असल्यामुळे पुणे विभागाचा त्याच्यात आता नाही आहे, परंतु त्या काही उमेदवारांची नावं पुढे वरिष्ठांकडे पाठवली गेली आहेत. त्याची चर्चा होईल एखाद्या वेळेस, या निवडणूक लढवायची कशी लढवायची याच्यावरती तो निर्णय होईल आणि त्याचा चालू आहे विचार.
आणि कारण सगळेच खालपर्यंत आलं, कारण आता लोकसभा झाल्यानंतर विधानसभा आहेत, विधानसभा झाल्यानंतर महानगरपालिका आहेत. या सगळ्याच्या आपण असं गृहीतक धरूयात की समजा इंडिया आघाडी सत्तेत आली तर, समजा पुन्हा भाजप सत्तेत आली आणि पंतप्रधान पुन्हा एकदा मोदीच झाले, तर आपल्याकडे रणनीती अशी काय आम आदमी पार्टीची किंवा इंडिया आघाडीची आहे का की आता समजा आपल्याला पुढचं युद्ध फारच मोठं असेल जर का पुन्हा सत्तेपासून थोड्या अंतरावर इंडिया आघाडी राहिली?
आज दिसताना असं दिसतंय की दिल्लीमध्ये ज्या पद्धतीने गेल्या 2-3 महिन्यामध्ये एका अर्थाने दडपशाहीचं धोरण, म्हणजे आम आदमी पार्टीचे जेवढे जेवढे महत्वाचे नेते त्यांना सगळ्यांना तुरुंगात ठेवायचं, म्हणजे प्रचाराला उतरूच द्यायचं नाही. अर्थात सुप्रीम कोर्टाच्या निकालामुळे arvind केजरीवाल प्रचारामध्ये उतरू शकले, परंतु आमचे संजय सिंग असतील त्यांना जवळजवळ 6 महिने चौकशीच्या नावे आत ठेवलेलं होतं, किंवा आमचे दोन्ही जे आरोग्यमंत्री जे आहेत ते आहेत, नंतर सिसोदिया, मनीष सिसोदिया ज्यांनी शिक्षणावरती मोठं काम केलं ते आज तुरुंगामध्ये आहेत. त्यामुळे हे सगळे महत्वाचे नेते आज तुरुंगामध्ये आहेत आणि आम आदमी पार्टीला संपवण्यासाठी सगळ्या पद्धतीचे मार्ग वापरले गेले. म्हणजे आत्ता आत्ता जर तुम्ही उदाहरण पाहिलं तर त्यांचा जो PA आहे त्यालाही अटक करण्याचा प्रयत्न, अटक केली गेलेली आहे. त्यामुळे आम आदमी पार्टीला एका अर्थाने कुठल्या प्रचारात उतरू द्यायचं नाही. जिथे जिथे त्यांचं सरकार आहे, म्हणजे पंजाबमध्ये आणि दिल्लीमध्ये हे सरकार कामच करू शकणार नाही, यासाठी मग तिथले दिल्लीमध्ये राज्यपालांच्या हस्ते मार्गे असेल ती आर्थिक नाकेबंदी करायची आणि ज्या योजना आम्ही राबवतो आहोत त्या योजना पूर्ण चालू नाही द्यायच्या, अशा पद्धतीचा प्रयत्न भाजपचं मोदी सरकार निश्चितपणे करत आहे. त्यामुळे पुढची लढाई अधिक मोठी असेल हे निश्चितपणे. आम आदमी पार्टी कदाचित मोदींच्या मनामध्ये आम आदमी पार्टीला संपवणं हाच एकमेव उद्देश असावा अशी आत्ताची स्थिती दिसते. त्यामुळे प्रत्येक खोके बोकेचे प्रकरण किंवा प्रयत्न दिल्लीमध्ये पण झाले, पंजाबमध्ये पण होत आहेत, परंतु आम आदमी पार्टीचा कार्यकर्ता हा एका अर्थाने आंदोलनामधून उभा राहिलेला कार्यकर्ता असल्यामुळे तो चिवटपणे ही लढाई लढतोय, प्रामाणिकपणे ही लढाई लढतोय. महाराष्ट्रात जी परिस्थिती निर्माण झाली तशी परिस्थिती दिल्ली आणि पंजाबमध्ये शक्य नाही. त्यामुळे आणि लोकनियुक्त सरकार असल्यामुळे arvind केजरीवाल यांनी पण म्हटलं की परवा जरी त्यांना परत तुरुंगात जायला लागलं तरी ते तुरुंगातून सरकार चालवतील. तर यासाठीच तर हे लोकनियुक्त सरकार आहे आणि सुप्रीम कोर्टाने तीन तीनदा म्हटलंय की असं तुम्हाला सरकार बरखास्त करता येणार नाही.
बरोबर.
आणि त्यामुळे जर मोदी सरकार मुद्दामून जर हे करत असेल, ते षडयंत्राचा भाग म्हणून करत असेल, तर त्याला उत्तर म्हणून आम आदमी पार्टी लोकशाहीच्याच मार्गाने हे तुरुंगातून सरकार चालवण्याचा सर्व प्रयत्न करेल.
राज्यसभा हा एक विषय दिल्लीत फार गाजतो आहे. राज्यसभेच्या दिल्लीतल्या जागेंवरनं काही प्रकरणं तिथं झाली आहेत. तर आता इंडिया आघाडीकडे तुम्ही अशी काही मागणी करता आहात का की एक राज्यसभेची किमान आम आदमी पार्टीला एखादी जागा ही महाराष्ट्रातनं जावी या इंडिया आघाडीकडनं?
आता याच्यावरती आमचे नॅशनल टीम जी आहे ती निर्णय घेते. त्यामुळे आजच्या घडीला काही राज्य आमच्या एकूण जे पुढची रणनीती आहे त्याच्यामध्ये साधारण 10 राज्य आमच्या रणनीतीमध्ये आहेत की ज्या राज्यांमध्ये आम आदमी पार्टीचा अतिशय चांगला प्रसार होऊ शकतो. गुजरात असेल, गोवा असेल, महाराष्ट्र असेल. तर त्यामुळे या सगळ्या संदर्भामध्ये आमची नॅशनल टीम आम आदमी पार्टीची तीच काउन्सिल जी आहे ती त्याच्या बाबतीत निर्णय घेईल. राज्यसभेच्या संदर्भात तोच निर्णय तशाच पद्धतीने घेतला जाईल.
ज्या मुख्य प्रकरणामुळं आम आदमी पार्टी अडचणीत आली, मद्य धोरण हा जो विषय होता, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल की ज्याच्या अख्ख्या भारतभर लोकांना ते मद्य धोरण नक्की काय होतं हेच माहित नाही की ज्याच्यामुळे arvind केजरीवालांना अटक झाली.
तीच त्या मद्य धोरणाची गंमत आहे. ती म्हणजे जेव्हापासून हा आरोप सुरू झाला तेव्हापासून किती एक मद्य धोरण काय हे कधी भाजपच्या अगदी त्यांचे प्रवक्त्यांनाही सांगता आलं नाही. आणि दुसरं त्यांचे आरोपही म्हणजे कधी 10 कोटीपासून 1000 कोटीपर्यंत कितीही कोटींचे आरोप केले गेले, प्रत्यक्षामध्ये एक पैशाचा पुरावा हा कुठेही कुणाला मिळाला नाही, तो ईडीला पण मिळालेला नाही. आणि त्यामुळे चौकशीच्या नावे अटक करून ठेवायची हे त्याच्यामध्ये एक असं आहे की prevention of money laundering act मधलं एक 45वा कलम आहे जे आपल्या नेहमीच्या कायद्यांपेक्षा वेगळं आहे. म्हणजे बाकीच्या वेळेस आपल्याला सर्वांना काय असतं की नॉर्मली तुम्हाला जोपर्यंत तुम्ही आरोपी म्हणून किंवा गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत तुम्हाला अटक किंवा त्याने शिक्षा दिली जात नाही. परंतु prevention of money laundering act वेगळ्या कारणास्तव बनवला गेला असल्यामुळे त्याच्यामध्ये असं आहे की जोपर्यंत तुम्ही निर्दोष सिद्ध होत नाही तोपर्यंत ही तुम्हाला आत ठेवू शकतात.
बरोबर.
आता त्याचा फायदा घेऊन चौकशीच्या नावे हे सगळे लोक आमचे आम आदमी पार्टीचे नेते हे आतमध्ये ठेवले गेलेले आहेत. प्रत्यक्षात एक पैशाचा पुरावा नाही. दुसरं असं की त्यामुळेच एका अर्थाने आत्ता काल परवा जे नवीन त्यांनी आरोपपत्र दाखल करतायत ते अशासाठी करतायत की आम आदमी पार्टीचं नाव त्याच्यात टाकावं, कारण arvind केजरीवाल याच्यात तर त्यांना पकडू शकत नाहीत असा कुठला पुरावाच नाहीये, अशी काही गोष्टच घडली नाही. तर मग कुठेतरी हा दोषारोप एका पक्षाच्या नावाने करून त्या पक्षाला बदनाम करून पक्षाची मान्यता रद्द करता येईल का, असे सगळे प्रयोग याच्यामध्ये षडयंत्र असावं अशी शंका आहे. त्यामुळे हे सगळं जे चाललेलं आहे या मद्य धोरणात तुम्ही म्हणाला तसं की कुणालाच ते काय माहित नाही, पण हे मद्य धोरण पंजाबमध्ये लागू केलेलं आहे. याचं कारण अगदी थोडक्यात जर महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला सांगायचं असेल तर असं सांगायला लागेल की जो आरोप केला गेला की जो डिस्ट्रीब्युटर आहे त्याला एक्साईज मध्ये सूट मिळाली. प्रत्यक्षामध्ये असं आहे की दोन फीज असतात, एक लायसन्स फी असते आणि एक्साईज ड्युटी असते. लायसन्स फी आपल्या महाराष्ट्रामध्ये लायसन्स फी आहे, त्याशिवाय एक्साईज ड्युटी पण आहे. दिल्लीमध्ये यांनी काय केलं की लायसन्स फी वाढवली आणि एक्साईज ड्युटी कमी केली. हा फरक करून एका अर्थाने रेव्हेन्यू म्हणजे उत्पन्न वाढवणे असे प्रयोग केलेले आणि तेच धोरण जे आहे ते आज पंजाबमध्ये लागू आहे.
वाढीसाठी.
त्यामुळे पंजाबमध्ये एका अर्थाने आर्थिकदृष्ट्या तोट्यात असलेलं, कर्जामध्ये असलेलं राज्य सरकार हे एका अर्थाने त्याच्यातनं बाहेर पडत आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तिथे सुद्धा मोफत वीज दिली जाते, शिक्षणाच्या सोयी दिल्या जातात. हे पैसे येतात कुठून? तर यासाठी तुम्हाला रेव्हेन्यू वाढवण्याचे वेगवेगळे मार्ग अवलंबावे लागतात. त्याच्यातला तो एक भाग हा मद्यनीतीचं धोरण होतं. परंतु त्याच्यावरती विविध आक्षेप घेऊन त्याच्यामध्ये एका अर्थाने डिस्ट्रीब्युटरला सुद्धा फायदा होतोय म्हणून त्याचा गैरफायदा घेऊन कारण या पद्धतीची चौकशी राज्यपालांनी सुरू केली आणि त्याच्यामध्ये पैशाचे आरोप झाले. त्याच्या बाबतीत तर आपल्या सर्वांना दिसतंय की कुठे सिसोदियांच्या बाबतीत सुप्रीम कोर्टाने म्हटलं की इथे कुठेही पुरावा दिसत नाही.
बरोबर.
त्यामुळे चौकशीच्या नावे अटक आहे.
तर हे होते मुकुंदजी किर्दत. अशा अनेक विषयांपर्यंत आपल्याला अनेक वेळा त्यांना भेटायचं आहे. लोकसभेचे निकाल 4 तारखेला लागत आहेत. 4 तारखेला निकाल लागल्यानंतर आम आदमी पार्टीची ताकद किती आहे, एकूण इंडिया आघाडीची ताकद किती आहे, या निवडणुकीला बरेच कांगोरे आहेत. महाराष्ट्रात आम आदमी पार्टी कशी आपली पाळंमुळं रुजवते आहे, गोव्यात कशी रुजवते आहे, गुजरातमध्ये जो मोदींचा किंवा भाजपचा गड म्हटला जातो त्या गडाला हादरे देण्याची ताकद फक्त आम आदमी पार्टीमध्येच आहे. कारण त्यांनी आता विधानसभेच्या वेळेस प्रमुख विरोधी पक्ष म्हणून आम आदमी पुढे आलेले होते. अशा अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत ज्याची 4 तारखेला निकाल लागणार आहे. आम आदमी पार्टीचं पुढं काय होतं, शिवसेनेचं पुढं काय होतं, राष्ट्रवादी शरद पवार गटाचं पुढं काय होतं, या सगळ्या गोष्टींची उत्तरं आपल्याला 4 तारखेनंतर मिळणार आहेत. धन्यवाद सर, आम्हाला आपला बहुमूल्य वेळ दिला. 4 तारखेनंतर आपण पुन्हा एकदा भेटूया.
Thank you.
धन्यवाद.
Thank you very much.